नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज 6 मार्च आहे. आपल्याकडे समाज कल्याण भरती या ठिकाणी हा पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, मराठीमधला पहिला ग्रंथ विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? मराठीमधला पहिला ग्रंथ बघा विवेक सिंधू हा मराठीमधला पहिला ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ पहा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, विवेक सिंधू हा ग्रंथ पहा मुकुंदराज यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या? पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या पहा रायगड या जिल्ह्यामधून या ठिकाणी वाहणाऱ्या प्रमुख नद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाविलगडचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, गाविलगडचे पठार महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येतात? गाविलगडचे पठार बघा, गाविलगडचे पठार बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा अमरावती या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये येणारे ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, वांगला हा भारतामधला एक महत्त्वपूर्ण सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? वांगला हा भारतामधला एक महत्त्वपूर्ण सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, वांगला हा सण पहा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समुद्रधुनी हे खालीलपैकी कशाला म्हणतात? समुद्रधुनी हे खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, समुद्रधुनी बघा खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा, पाण्याचा चिंचोळा भाग, बघा पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो, अशा भागाला या ठिकाणी समुद्रधुनी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा, आरती प्रभू बघा असे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना बघा आरती प्रभू या टोपण नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्र राज्यामधला प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला या ठिकाणी विचारले प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता पर्वत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सह्याद्री. बघा, हा पर्वत महाराष्ट्र राज्यामधल्या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी जलविभाजक पर्वत आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी, जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा, कुष्ठरोग, देवी, कांजण्या आणि पोलिओ. बघा, या ठिकाणी 4 रोग आहेत. जीवाणूपासून होणारा रोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर कुष्ठरोग बघा हा जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, कृषी उत्पादन क्षेत्रामधला बघा एगमार्क हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? एगमार्क हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. एगमार्क हा कायदा पहा सन 1937 या ठिकाणी या वर्षीचा कायदा आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, धारातीर्थ पडणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. धारातीर्थ पडणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. धारातीर्थ पडणे, बघा धारातीर्थ पडणे म्हणजे बघा रणांगणावर मृत्यू येणे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, या ठिकाणी आपल्याकडे समाज कल्याण भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा, ज्यांना कोणाला आपल्याकडचं PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक 11वा पहा, दिनार हे खालीलपैकी कोणत्या एका देशाचं, दिनार हे चलन कोणत्या एका देशाचं चलन आहे? बघा, या ठिकाणी सकाळच्या शिफ्टला हा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, फर्स्ट शिफ्ट या ठिकाणी हा प्रश्न आहे, दिनार हे खालीलपैकी कोणत्या एका देशाचं चलन आहे? बघा, या ठिकाणी इराक या ठिकाणी या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, प्रथिनांच्या पचनासाठी बघा खालीलपैकी कोणते आम्ल हे खूप जास्त उपयुक्त प्रथिनाच्या पचनासाठी खालीलपैकी कोणते आम्ल हे खूप जास्त उपयुक्त असते? बघा, प्रथिनांच्या बघा पचनासाठी या ठिकाणी हायड्रोक्लोरिक ॲसिड या ठिकाणी हे आम्ल खूप जास्त उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अगम्य या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अगम्य. बघा, पर्याय पहा, पहिला मान, युद्ध, समजू न शकणारे आणि प्राचीन. बघा, अगम्य या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला विचारला होता अगम्य. बघा, अगम्य म्हणजे बघा समजू न शकणारे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, शोभा डे बघा स्पीड पोस्ट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक 15वा पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या भारतीय राज्यघटनेमध्ये बघा शोषणाविरुद्धचा अधिकार खालीलपैकी कोणत्या एका कलमाच्या अंतर्गत आहे? शोषणाविरुद्धचा अधिकार बघा कलम 23 ते 24 मध्ये बघा शोषणाविरुद्धचा या ठिकाणी अधिकार आहे.
प्रश्न क्रमांक 16वा पहा, सन 2024ची बघा लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालीलपैकी काय होती? बघा, सन 2024च्या लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालीलपैकी काय होती? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारण्यात आला होता. सन 2024च्या लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन पहा, चुनाव का पर्व देश का गर्व या ठिकाणी टॅगलाईन होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर पहा गरुड नावाचा लष्करी सराव केला? बघा, भारताने कोणत्या एका देशाबरोबर पहा गरुड नावाचा हा लष्करी सराव केलेला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, फ्रान्स या देशाबरोबर भारताने पहा गरुड नावाचा हवाई लष्करी सराव हा केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पर्यावरण संरक्षण बघा, पर्यावरण संरक्षणासाठी बघा GEP index सुरू करणारे भारतामधलं बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणतं? GEP index सुरू करणारे भारतामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, उत्तराखंड बघा हे राज्य GEP index सुरू करणारे भारतामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं बघा मंगलोर हे बंदर कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा, मंगलोर हे बंदर पहा कर्नाटक या राज्यामधलं या ठिकाणी बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, पर्याय पहा, स्वरसंधी, विसर्गसंधी, व्यंजनसंधी यापैकी नाही. अंतःकरण बघा या शब्दामध्ये विसर्गसंधी या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. सर्वांनी पहा व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आपल्याकडे समाज कल्याण भरती बघा अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा, त्यामधले बरेचसे प्रश्न परीक्षेला पडत आहेत. बघा, ज्यांना कोणाला आपल्याकडचा अतिसंभाव्य PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.